बदलापूर येथील आजगावकर दाम्पत्याला बरीच वर्ष झाली तरी अपत्य होत नव्हतं. त्यामुळे त्यांनी बाळाला दत्तक घेण्यासाठी खटाटोप सुरू केला. दरम्यान आम्हाला बाळ होणार असं त्यांनी सर्वांना सांगितले आणि नऊ महिन्यानंतर त्यांच्या घरी गोंडस मुलगा आला. आणि पुढे काय घडले पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नऊ महिन्यानंतर घरी गोंडस मुलगा आला. मुलगा झाल्याने आजगावकरांनी पेढे वाटले. घरात आनंदाचं वातावरण होतं, पण त्यांचा हा आनंद क्षणिक ठरला. तीन दिवसांनी रेल्वे पोलीस त्यांच्या घरावर धडकले आणि त्यांना विकलेले ते बाळ पोलिसांनी ताब्यात घेतले. बेघर दाम्पत्याच्या दोन महिन्याच्या मुलाचे नाट्यमयरित्या अपहरण आणि विक्री झाली होती. ती म्हणजे एक बेघर दाम्पत्य बोरिवली रेल्वे स्थानक परिसरात राहत होते. सतरा तारखेला ते स्थानकाला लागून असलेल्या फुटपाथवर झोपलेले असताना पहाटे त्यांचा दोन महिन्याचा मुलगा गायब झाला. मुलाच्या आईला जाग आल्यानंतर बाळ जवळ नसल्याचं पाहून ती हादरलीच. तिने तात्काळ बोरिवली रेल्वे पोलिसांकडे धाव घेतली. पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल करून बाळाचा शोध सुरू केला. खबऱ्यांच्या मदतीने शोध घेत असताना अपहरणकर्ता जोगेश्वरी इथे असल्याचे समजले. मग त्याचे लोकेशन गोवंडीत दाखवलं. त्यानंतर तो पुणे रेल्वे स्थानकात असून तो इलाहाबादला पळण्याच्या प्रयत्नात असल्याची माहिती मिळताच पुणे रेल्वे पोलिसांच्या मदतीने आलम अब्बास काशिम उर्फ राजा शेख याला वयवर्ष बावीस याला पकडण्यात आले. राजाची कसून चौकशी केल्यानंतर त्याने मुलाचे अपहरण केल्याची कबुली देत त्या बाळाला बदलापूर येथील आजगावकर दाम्पत्याला विकल्याचे सांगितले. त्यानुसार पोलिसांनी आजगावकरांचे घर गाठले आणि त्यांना या बाळाचे अपहरण झाले असून ते तुम्हाला विकण्यात आलं असल्याचं सांगून पोलिसांनी त्या मुलाला ताब्यात घेत उपायुक्त संदीप भाजीभाकरे यांनी त्या मुलाला त्याच्या आईवडिलाकडे सुपूर्त केले.